सापुतारा -माळेगाव घाटात भीषण अपघात, चार जण ठार तर एक महिला गंभीर जखमी. नाशिक सापुतारा सुरत राज्य महामार्ग नऊशे त्रेपन्न वर सापुतारा येथून अहमदाबादकडे जाताना मागून लाकडाने भरलेल्या ट्रक चालकाच्या वळणावर नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट क्रेटा कारवर जाऊन पलटी झाल्याने गाडीतले चार प्रवासी ठार झाले तर एक महिला गंभीर जखमी असल्याने तिला सामगहान रुग्णालयात दाखल करण्यात आले. क्रेटा कार क्रमांक जी जे अठरा बी एम शून्य सात शून्य एक व ट्रक क्रमांक जी जे चौदा एक्स शून्य सात शहाऐंशी हे दोन्ही वाहने महाराष्ट्राहून गुजरातकडे जाताना अपघात झालाय. अपघात एवढा भीषण होता की अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही. अपघात झाल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, परंतु घटनास्थळी पोलीस कर्मचारी पोहोचल्याने वाहतूक सुरळीत करण्यात आली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.